निळकंठेश्वराच्या पावनभूमीत माकणीच्या मारुती रायाच्या आशीर्वादाने निलंगा मतदारसंघात नव्याने उदयाला आलेले विकासरत्न संघर्षशील नेतृत्व माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा जन्म महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेवर असलेल्या निलंगा या शहरातील मोठ्या राजकीय घराण्यात वीस जून एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाला. आजोबा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, वडील माजी आमदार कैलासवासी दिलीप भाऊ पाटील निलंगेकर. तर अनेक दशकापासून काँग्रेसच्या वर्चस्वाला सुरुंग लावून प्रस्थापित नेतृत्वाला धक्का देणाऱ्या त्यांच्या आई रुपाताई पाटील निलंगेकर. गेल्या सहा दशकापासून काँग्रेसचे निष्ठावंत नेतृत्व माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा निलंगा या मतदारसंघावर मोठा पगडा होता. परंतु राजकीय विचार न पटल्याने वैचारिक मतभेद होऊन दोन हजार एकला संभाजीराव यांनी बंडाचे निशाण फडकावले. वास्तविक ते उच्च शिक्षित व पायलट असताना यापेक्षाही वेगळे जीवन जगू शकले असते, परंतु आई आणि वडिलांची जनतेशी असलेली नाळ त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच रुजल्यामुळे जनसेवेचा विचार पक्का करून राजकारणात उतरले आणि काँग्रेस विरोधी लोकांना एकत्र करत त्यांनी संपूर्ण तालुका पिंजून काढत आपला जनसंपर्क वाढवला व त्यातूनच ग्रामीण विकास आघाडीची स्थापना केली व याच ग्रामीण विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदाच निलंगा पंचायत समिती ताब्यात घेतली. निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ, उदगीर, औसा या तालुक्यांचे कार्यक्षेत्र असलेल्या सहकारी तत्वावरील शिवाजीराव पाटील निलंगेकर अंबुलगा कारखान्याची निवडणूक जाहीर झाली. या निवडणुकीत सहभाग घेऊन सहकारातील सेटलमेंट हाणून पाडत थेट आजोबाच्या पॅनेलला आव्हान दिले. जनतेच्या न्यायालयाबरोबरच कायदेशीर लढाई लढत अवैध झालेली उमेदवारी औरंगाबाद खंडपीठातून वैध करत घराविरुद्ध पुकारलेल्या बंडावर शिक्कामोर्तब केले व अंबुलगा कारखान्याची लढाई मोठ्या जिकिरीने लढली आणि येथूनच त्यांच्या संघर्षशील नेतृत्वाला खरी सुरुवात झाली. मग संभाजीरावांनी कधी पाठीमागे फिरून पाहिलेच नाही. सन दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रस्थापित असलेले देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या विरोधात आपल्या आई रुपाताई यांना भारतीय जनता पार्टीकडून उभा करून त्यांचा पराभव केला.
कैलासवासी प्रमोदजी महाजन, माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी, कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्या कार्यकुशलतेची दखल घेऊन संभाजीरावांना निलंगा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली. यावेळी त्यांनी आजोबा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा मोठ्या फरकाने पराभव केला व राज्यात सर्वात तरुण आमदार म्हणून संभाजीरावांनी वयाच्या सव्वीसाव्या वर्षी विधानसभेमध्ये पदार्पण केले. आजोबा महाराष्ट्राचे महसूल मंत्री असताना त्यांनी निलंगा शहरातील म्हाडा कॉलनी येथे उद्घाटन प्रसंगी काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासह कार्यकर्त्यांवरती लाठीचार्ज झाला, परंतु त्यांनी कधी माघार घेतली नाही. न डगमगता त्यांचा संघर्ष अविरत चालूच ठेवला. निलंगा तहसील कार्यालयाला टाळे ठोकून काळे फासले, यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तरीही संभाजीराव घाबरले नाहीत. लागलीच त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर घेत अधिकाऱ्याच्या खुर्चीचा भर चौकात लिलाव केला. तसेच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून सरकारचे प्रतिकात्मक तिरडी आंदोलन तसेच बहात्तर तास अन्न त्याग आंदोलन करून संपूर्ण राज्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली. बंद पडलेला कारखाना ताब्यात घेऊन कारखानदारीतील मक्तेदारी मोडीत काढत संभाजीरावांनी शेतकऱ्यांच्या उसाला योग्य भाव मिळवून दिला. निलंग्याचे नाव राष्ट्रीय पातळीवर आणण्यासाठी त्यांनी लातूर जहिराबाद महामार्गाची निर्मिती केली. स्थानिक तरुणांना हायवेमुळे रोजगार मिळाला. तसेच केंद्रात आपले वजन वापरत देशातील तिसऱ्या क्रमांकाचा रेल्वे बोगी कोच कारखाना उभा केला. यामुळे लातूर जिल्ह्याचे नाव देश पातळीवर झळकले. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संभाजीरावांचे कौतुक करून बोगी कारखान्याचे उद्घाटन केले. मतदारसंघातील जागृत देवस्थानाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देत मोठा विकास निधी मिळवून दिला. अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. कामगार मंत्री असताना मतदारसंघासह जिल्ह्यातील हजारो कामगारांना अर्थसहाय्य व कीट वाटप केले. तसेच शहीद सैनिकांच्या कुटुंबियांना आधार देत एक कोटीचे अर्थसहाय्य देण्याचा मोठा निर्णय घेतला. कोरोना महामारीत अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण लातूर जिल्ह्यात ऑक्सिजन पुरवठा करण्यासाठी अनेक प्रयत्न केले व लोकांना ऑक्सिजन मिळवून देत घरी न बसता अनेकांचे प्राण वाचविले.
जिल्ह्यातील पाणी टंचाई लक्षात घेऊन भविष्यात लातूर जिल्ह्याला पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार नाही म्हणून संभाजीरावांनी हजारो तरुण सोबत घेऊन जिल्हाभर मोटारसायकलवर जलसाक्षरता रॅली काढून जनजागृती केली. एवढे विकास काम करून थांबतील ते संभाजीराव कसले? अनेक वेळा येणाऱ्या चढ उताराला न डगमगता लक्ष्मणासारखा भाऊ अरविंद पाटील निलंगेकर यांना सोबत घेऊन त्यांनी विकासाचा मनोरथ सुरूच ठेवला. जिल्ह्यातील अपंग, गरीब, शेतकरी, कष्टकरी, पीडित, शोषित, दीनदलित, आदिवासी, भटक्या विमुक्त यांना हाताला काम आणि त्यांच्या कामाला दाम देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी संभाजीरावांची कायम धडपड असते. त्यासोबतच निलंग्याच्या वैभवात भर पडावी म्हणून अटल वॉक वे, आधुनिक सुविधतेने नटलेले मध्यवर्ती बसस्थानक, तसेच नीलकंठेश्वर मंदिराचे पंढरपूरच्या धर्तीवर मूळरूप आणण्यासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध केला व यासोबतच मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर येत पाठिंब्याचे पत्र देणारे एकमेव आमदार म्हणून या मराठा समाजात त्यांची ओळख झाली व मराठा समाजाप्रती असलेली आस्था आणि भावना दिसून आली. अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून संभाजीरावांनी कॅन्सरग्रस्त महिलांचे अनेक शिबिरे घेऊन मोफत शस्त्रक्रिया व उपचार करून दिले. तसेच आनंदी या उपक्रमातून संपूर्ण जिल्हा पिंजून काढत शालेय मुली व महिला यांना मासिक पाळी दरम्यान काळजी घेण्याचे मार्गदर्शन शिबिर गावागावात, वस्ती व तांड्यावरती घेतले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हरित शिवजन्मोत्सव, थ्री डी रांगोळी, तैलचित्र, फायर आर्टमधून छत्रपतींची प्रतिमा तयार करून जगभरात निलंग्याचे नावलौकिक केले. असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम घेत संभाजीरावांनी आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा अविरत सुरू ठेवली आहे. अशा या कर्तृत्ववान, दातृत्ववान, समाजसेवक, जनसेवक, जनकल्याणकारी नेत्याला मतदारसंघातीलच नव्हे तर जिल्ह्यातील जनता आपला जीव की प्राण मानते. तळहाताच्या फोडाप्रमाणे हजारो माणसं जपणारं हे नेतृत्व मतदारसंघात निर्माण झालं आहे. अशा या कर्तृत्ववान नेत्याला कोटी कोटी सलाम.